उत्तम या शरीराबद्दल देवाला देखील कौतुक आहे, म्हणून मनुष्याच्या शरीराला महाराज महत्त्व दिलं. हो, म्हणून मनुष्याचा देह हा त्याने गोड बनवला असं म्हटलं जातं. म्हणून माणसाचा देह गोड आहे, माणसाचा जन्म गोड आहे. एखादा म्हणेल इतर योनी गोड नाही का? हो, तर साधं गणित आहे. माणसाच्या जन्माला गोड म्हटलं इतर योनी थोडीशी बाजूला सरकवेल, लय कडू बी म्हणून चालत नाही. हो, पण माणसा इतका त्यांचा जन्म गोड आहे असं म्हणता येत नाही. हो, कारण सगळी सृष्टीचं वलय चालवण्याकरिता सगळ्या जीवांची गरज आहे. हो, परंतु त्यामध्ये मनुष्याच्या देहाची अत्यंतिक गरज या संबंधानं पाहिलं जातं. म्हणून इतर जन्मही गोड असतील परंतु माणसा इतके गोड नाही आहेत. आणि आणखीन थोडंसं दोघातला फरक सांगायचा म्हटलं तर माणसा इतके गोड इतर देह का नाहीत, तर त्यांच्या जन्मावर आणखीन कुठंही पेढा वाटलेला पाहायला मिळाला नाही. म्हणजेच मुलगा झाला पेढा वाटा, हे साधं गणित आहे. असं कुणी म्हटलंय का आमच्या इथं मांजर वेलेली आहे आणि तिनं सात पिल्ली दिली आहेत, ओ म्हणून घ्या सुतार गल्लीतले पेढा, असं कुणी म्हणलंय नाही. ओ म्हणजेच ओ महाराज याचा अर्थ असा होतो, माणसाच्या जन्माला अत्यंत महत्त्वपूर्णरित्या पेढा वाटायची प्रथा आहे. यावरून समजून जायचं माणसाचा जन्म गोड आहे. बरोबर आहे संपत महाराज? हो, अगदी गोड आहे माणसाचा जन्म. चोपदार पेढे वाटतेत का नाही मुलगा झाल्यावर? हो, तुम्ही जन्मल्यावर सुद्धा वाटले होते का नाही? हो, त्यांनी मीच अर्धा अर्धा खाल्ला होता. हो, चला, माणसाच्या जन्मावर पेढे वाटायची काय आहे प्रथा आहे. मुलगा झाला आनंदाने, अभिषेक महाराज पुत्ररत्न प्राप्त झालं म्हणून मम्मी पप्पाने क्विंटलभर पेढा वाटला. हो महाराज, जन्मावर मुलाच्या पेढा वाटायची प्रथा आहे. यावरून समजून जायचं माणसाचा जन्म गोड आहे. हो, म्हणून इतर योनीना जन्मल्यानंतर पेढ्याचा प्रसाद मिळत नाही. हो, परंतु माणूस जन्मल्यावर मात्र पेढा आहे हे निश्चित आहे. म्हणून माणसाचा जन्म गोड आहे. आता याला थोडं बाजूला नेऊन बोलतो. मुलाच्या जन्मावर पेढा वाटला जातो दिग्विजय महाराज, आणि मुलीच्या जन्मावर हा जिलाबी. आता जिलेबी गोड का पेढा गोड? आ हा, दोन्ही गोडच आहे. पेढा ही गोड आहे, जिलेबी ही गोड आहे. फक्त पेढा सरळ मार्गी आहे, जिलेबी थोडी वाटोळ्या वाटोळ्याची आहे.
हो महाराज, पण असू द्या, दोघांमधला अनुषंग तो पाक आहे तो अगदी गोड आहे. हो, म्हणजेच मुलीच्या जन्माला ओ तितक्याच वेड्या वाकड्या वाटेनं फिरावं लागतं. ओ कुठलं घर तिचं, ओ कुठले आईबाप तिचे, ते सगळं सोडून महाराज नाव देखील सोडून ओ तिला सासरला जावं लागतं. ओ म्हणून तिच्या जन्मामध्ये ओ असं जिलेबीच्या चक्रासारखं चक्र फिरत असतं. हो, आणि म्हणून मुलीच्या जन्मावर जिलेबी आहे, मुलाच्या जन्मावर पेढा आहे. आता मी तुम्हाला थोडं विचारतो महिला मंडळी, मुलाला पेढा आणि मुलीला जिलेबी असा भेद करणं तुम्हाला पटतंय का? नाही का नाही पटत? हो, पटत नाही तरी सुद्धा जिलेबीच प्रथा आहे. हो, पेढा ही मुलाच्या जन्मावर, पण आजच्या काळानुरूप सांगतो तुम्हाला, मुलीचा जरी जन्म झाला आणि मुलाचा जरी झाला तरी मुलीच्या जन्माला सुद्धा पेढा वाटावा आणि मुलाच्या जन्माला सुद्धा पेढा वाटावा. अयो किती खुश झाले आता बघा मावशी. अहो चला, मुलीच्या सुद्धा जन्माला पेढा, भेद नको आता, काळ राहिला नाही भेदाचा, कारण मुलगी ही काही लहान राहिली नाही बापू. ओ मुलगी ही उत्क्रांती करू लागली आहे आणि तशी मुलगी आजच श्रेष्ठ नाही, पहिल्यापासून आहे, फक्त आपण तिच्याकडे लक्ष दिलं नाही. हो, आपण तिला मोठं व्हायला लागली तर आपण छोटं करण्याचा प्रयत्न केला, परंतु खऱ्याच अर्थाने सांगतो, आजच्याच काळाचं सांगत नाही, मागे देखील तुम्ही मागच्या युगामध्ये जरी पाहिलं तरी मुलीनं उत्क्रांती केलेली पाहायला मिळेल. उदाहरणासाठी एकच युग सांगतो, द्वापार युग. द्वापार युगामध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि श्रीकृष्णाच्या जन्माच्या संबंधानं कंसाने कृष्ण मारण्याच्या संबंधानं महाराज नियोजन आखलं. आता आखणं साहजिक भाग आहे, पण तो पैजेचा विडा उचलण्यासाठी सभा जेव्हा गच्च भरली त्यामध्ये मनुष्य जातीची राक्षस देखील आणि स्त्री जातीची राक्षस देखील, म्हणजेच महाराज राक्षसही होती राक्षसिनीही होत्या, म्हणजेच पुरुषही होते आणि स्त्रियाही होत्या. ओ पैजेचा विडा मांडला आणि विषय निघाला, एकाच शब्दात ऐकायचंय, कृष्ण मारायचा आहे त्याकरिता पैजेचा विडा ठेवलेला आहे. जो कोणी बलाढ्य म्हणून घेत असेल, जो कोणी शूरवीर योद्धा स्वतःला समजून घेत असेल त्याने तो पैजेचा विडा उचलावा आणि कंसाच्या दरबारातला श्रीकृष्ण संपूर्ण बलाढ्यमान मिळवावा. ओ महाराज, सगळीजण एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागली. चोपदाराने कीर्तनकाराकडे पाहिलं, त्याला वाटलं कीर्तनकार उचली.
कीर्तनकाराने टाळकऱ्यांकडं पाहिलं, ओ म्हणाल कीर्तनकाराला वाटलं टाळकरी विडा उचली, हो, परंतु टाळकऱ्यांनाही उचलला नाही. टाळकऱ्यानं साऊंड सिस्टीमवाल्याकडं पाहिलं, म्हणले तो सुपारी घेईल. साऊंड सिस्टीमवाल्याने पकवाजाकडं पाहिलं, म्हणले लय जोर लावून वाजवते ती, ओ महाराज हे उचलतील. ओ पकवाजाने पीटी मास्तरकडं पाहिलं, पण कोणीच पैजेचा विडा उचलायला तयार नाही. आणि मग महाराज एक त्याच तबेतला ओ सगळ्या पुरुषांनी मानाखाली घातल्यानंतर स्त्री उठून उभी राहिली. तिचं नाव सगळ्यांना माहिती आहे. कोण होती ती? हा, पुतना राक्षसी होती. ओ आणि ती उठून उभी राहिली आणि तिनं पैजेचा विडा उचलला. एकाही गड्याची टाप झाली नाही, सगळे गडी असे खाली माना घालून. आणि स्त्री उठली आणि मोठा महाराज घोष केला, म्हणले आज कृष्णाला संपवणार. उचलला पैजेचा विडा, कृष्णाने तिचा वध केला, मोक्षपदाला पोहोचवली. मला इथं थांबायचंय की पहिला मोक्ष द्वापार युगामध्ये जर कुणी मिळवला तर तो स्त्रीनं मिळवला. म्हणून श्रीकृष्ण अवतारामध्ये पहिला मोक्ष मिळवणाऱ्या तुम्ही मावशी ठरलात. हो, म्हणून तुम्ही श्रेष्ठ आहात. आम्ही गडे असेच राहिलो, तुम्ही पहिला मोक्ष लिहून घेऊन गेलात. ओ आणि काही काही जणांनी म्हणून याच स्त्रीचा अभ्यास केला. बापू, जर पहिला मोक्ष मिळवणारी जर स्त्री असेल तर हिचा वापर करून आपण सुद्धा मोक्ष मिळवून घेऊ शकतो. आणि म्हणून मग त्यानेच या स्त्रीला लाडकी बहीण बनवलं. दीड हजार खात्यात टाकले आणि मोक्ष मिळवून घेतला. नुसत्या दीड हजारात, आपल्या दीडच हजारात भागलं, तिकडं दहा टाकावे लागले. कुठं तुम्हाला माहिती आहे. नुसतं या स्त्रीच्या नावावर दीड हजार घेतले तर महाराज अख्ख्या घराची मालकीन झाली ती, अख्ख्या घराची मालकीन. आधीच काही कमी होती, आता तर मालकाच्या टाळूवर मिऱ्या वाटायला लागली. महिन्याला भावाकडून दीड हजार. हो, आता ती गप्प बसायला तयार नाही. सहज सकाळी उठली, स्वयंपाक करू जर वाटला नाही ना तिला, येते हॉटेलला जेवून म्हणते ती. का भावाचे पैसे येतं मला, हो आलेच बँकेतून म्हणते ती. पहिलं मालकाच्या मोटरसायकलवर मला बाजारात सोडा म्हणायची, आता तसं नाही म्हणली, त्याच्या गाडीवरच बसायचं नाही, मला महिन्याला दीड हजार येते, स्कूटी घ्यायची.
घेतली स्कूटी मावशी मस्तपैकी महाराज फायनान्स केलं, महिन्याला दीडच हजार हप्ता येईल एवढंच महाराज लोन केलं आणि महिन्याला दीड हजार हप्ता चालू झाला. मस्तपैकी गाडीला महाराज बटन स्टार्ट बटन दाबायची, भुर्र महाराज निघाली. सुतार गल्लीतून महाराज जायची, हो मधल्या चौकात थांबायची, पलीकडच्या चौकात थांबायची, अमृत तुल्य प्यायची आणि महागारी यायची. हो महाराज पहिला हप्ता भरला, दुसरा भरला, तिसरा भरला, चौथा भरला, पाचवा हप्ता भरला, सहावा भरला, सातवा हप्ता भरला, आठवा भरला, नवव्या हप्त्याला निकषात बाजूला निघाली, स्कूटी बी गेली मावशी बी गेली. <laughs> ओ मुद्दा असा आहे, ओ मुद्दा असा आहे ओ की महाराज स्त्रीत्वाचा स्वाभिमान म्हणून एका स्त्रीच्या उपयोगानं कुणीतरी त्याचा फायदा घेऊन महाराज काय केला तो मोक्ष मिळवला. असं एक शॉर्ट म्हणून मुद्दा मला एक सांगायचा आहे की स्त्री ही श्रेष्ठ आहे, वरिष्ठ आहे, कधीही कनिष्ठ नव्हती. अशा स्त्रीच्या संबंधानं देखील म्हणून मुलाच्या जन्मावर पेढा आणि मुलीच्या जन्मावर जिलेबी हा विषय थोडा बाजूला ठेवायचा. ओ आता दोघांच्याही जन्मावर महाराज काय करावा, पेढा वाटावा. अगदी उदाहरणच सांगायचं झालं, स्त्री श्रेष्ठ, स्त्री श्रेष्ठ, स्त्री श्रेष्ठ. ओ कशावरून? आत्ता I C C world cup झाला महिलांचा, हो ज्याच्यामध्ये आपण खूप मोठी कामगिरी केलीत. ओ महाराज विश्वाचा वर्ल्ड कप आपण महाराज भारतभूमीमध्ये आणला. हो ही खूप मोठी ख्याती कोणी केली आहे? महिलांनी केली, म्हणून महाराज स्त्री श्रेष्ठ आहे. आणखीन खूप सांगता येईल महाराज आपल्याला स्त्रीत्वाच्या संबंधानं. ओ या स्त्रीकडं जर पाहिलं तर सिंदूर ऑपरेशन झालं, दोन महिला महाराज जगतविख्यात झाल्या. ओ एक सिंग मॅडम आणि दुसरी कुरेशी मॅडम, अख्ख्या जगाने त्यांचं महाराज शौर्य पाहिलं. ओ मुद्दा येतो स्त्रीत्वाचा स्वाभिमान. ओ याच्या पुढे पाहायचं झालं ओ तर महाराज आज पाहायला गेलं तर विमानाची चालक महिला आहे, ओ महाराज रेल्वेची चालक महिला आहे. ओ याच्या खाली या महाराज ओ एस टीची ड्रायव्हर सुद्धा आज मुलगी पाहायला मिळते. याच्या खाली या पिकअप चालवते मुलगी आज. थोडंसं खाली या ऑटो रिक्षा चालवते मुलगी. काय चालवते? Auto rickshaw. ओ याच्याही थोडं खाली या स्कूटी तर चालवतेच चालवते, आरची बुलेटवर फिरते महाराज. हो कुठंही कमी मुलगी राहिली नाही. किती उदाहरणं सांगू तुम्हाला, मुलगी श्रेष्ठ आहे, वरिष्ठ आहे, कनिष्ठ नाही आहे याच्याबद्दल. ओ महाराज ओ कोणतंही क्षेत्र घ्या, महिला मंडळी आज तुम्ही कमी नाही. पटतंय? हम्म पटतंय? ओ राजकीय क्षेत्र घेतलं तर स्वर्गवासी इंदिरा गांधी पाहायला मिळाल्या.
प्रतिभाताई पाटील पाहायला मिळाल्या. ओ आणि आजही देशाच्या नेतृत्वासाठी महाराज द्रौपदी मुर्मू यांना आपण पाहतोय. ओ म्हणजेच महाराज स्त्री ही कालही वरिष्ठ होती राजकीय क्षेत्रात असू द्यात, सामाजिक क्षेत्रामध्ये उत्क्रांती व्हावी ओ आणि माझ्या स्त्रीला ओ महाराज ज्ञानाची शिदोरी ग्रहण करण्यासाठी तिलाही शाळेत शिक्षणाची मुभा मिळावी याकरिता महाराज सावित्रीबाई फुलेंनी कार्य केलं, म्हणून स्त्री महाराज श्रेष्ठ पाहायला मिळाली. ओ आणखीन सांगायचं झालं ओ तर परमार्थामध्ये या, परमार्थात आलात ओ तर अगणित नावं महाराज तुमच्या आमच्या समोर उभी राहतील. ओ महाराज म्हणतात ओ आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी. ओ स्त्रीत्वाचा स्वाभिमान पाहायला मिळतो आणि म्हणून स्त्री महाराज कालही श्रेष्ठ होती, आजही श्रेष्ठ आहे आणि उद्याही श्रेष्ठ आहे. असं कितीही श्रेष्ठत्व सांगेल, मुलगी आज कुठेही कमी नाही, कुठेही कमी नाही आहे मुलगी. विमल सुद्धा खाते, कुठंच कमी नाही आहे, दारू सुद्धा पिते. असं मी म्हणत नाही, बातम्या सांगतात म्हणून बोलतो. पुण्याचं प्रकरण आहे, गर्ल्स हॉस्टेलमध्ये पुस्तकं कमी इतक्या बाटल्या सापडल्या, अशा बातम्या सांगत होत्या. हो, हेच तुमच्या समोर ठेवलंय. म्हणून महिला मंडळी तुम्ही आता कुणाला कमी चला मुद्दा येतो. ओ म्हणून तुम्ही श्रेष्ठ आहात, म्हणून महिला मंडळी तुम्ही भ्यायचं वगैरे काही काम ठेवू नका. एका शब्दानं तुम्ही खूप श्रेष्ठ आहात. तसे काही काही जणी महिला म्हणतीलही आम्ही पहिल्याचपासून भेट नाहीत, हे आम्हालाही कळतंय. अ महाराज चला श्रेष्ठ होतो. मला या मुद्द्यासाठी बोलायचं होतं की मुलाचा जन्म असू द्यात अथवा मुलीचा जन्म असू द्यात, हो यामध्ये सर्वामध्ये समानता या ठिकाणी मुलाच्या खांद्याला खांदा लावून मुलगी आज काम करते, एकही क्षेत्र पाहायला मिळणार नाही. म्हणून मी एका शब्दानं सांगतोय की जसा मुलाच्या जन्मावर पेढा आपण वाटू तसा मुला मुलींच्याही जन्माचं स्वागत पेढ्यानं व्हावं. हो, ही महाराज माझी तळमळ आहे. हो, मुलीच्याही जन्माचं स्वागत हो निश्चित पेढ्यानं झालं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. हो, म्हणून मुलीचा जन्म ही गोड आहे आणि मुलाचाही जन्म काय अगदी गोड आहे. ओ मग महाराज हा मुलीचा जन्म गोड, मुलाचा जन्म गोड, तरी सुद्धा काही काही मावश्या जुन्या म्हाताऱ्या, खतरूड म्हाताऱ्या, हो ज्या जर मुलगी झाली ना आजही म्हणायला तयार आहेत अवदासा. हो. म्हटलं तू कोण आहे?
पण एक लक्षात घ्या, ज्या ज्या मुलगी जन्मल्यावर अवदासा म्हणाल्या त्याच आता म्हणतायत माझ्याही पोराला एखादी अवदासा बघा, चाळीस वर्षाचं झालंय. हो चला, ओ मुद्दा येतो येतो. ओ महाराज, ओ महाराज मुद्दा सांगायचा एक, ओ की मुलगी श्रेष्ठ आहे, कालही आजही उद्याही, म्हणून जन्मावर पेढा असावा. मला जन्म गोड सांगायचा आहे माणसाचा, याकरिता मी बोललो. मग जसं मनुष्याचा जन्म गोड आहे कारण त्याच्या जन्माचं स्वागत केलं जातंय, ओ मग तसं महाराज जो संत या भूतलावरती जन्माला आला त्यांचा जन्म गोड आहे का? महाराज म्हणतात अगदी गोड आहे. ओ म्हणले कशावरून काही सांगता येईल का? अभंगाच्या पहिल्या चरण.
शुद्ध बीज.